साता जन्माची पुण्याई बहिणाबाई.
खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. दहा हजारांची सिल्क साडी फक्त अडीच हजारांना, एक हजार रुपयांची जुला सिल्क चारशे नव्याण्णव ला, जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
खलाटी ता.जत जि.सांगली येथून माननीय तम्मनगौडा रवी पाटील यांच्या दुसऱ्या टप्प्यातील पदयात्रेला जोरदार सुरुवात. खलाटी ता.जत जि.सांगली येथून जत भाजपा विधानसभा प्रमुख माननीय तम्मनगौडा रवी पाटील यांच्या दुसऱ्या टप्प्यातील पदयात्रेला जोरदार सुरुवात झालेली आहे. त्यांच्या समवेत खलाटीचे सरपंच तसेच जत तालुका सरपंच परिषदेचे अध्यक्ष बसवराज पाटील यांच्यासह अनेक पदाधिकारी मोठ्या संख्येने खास करून उपस्थित होते. खलाटी येथील देवीचे दर्शन घेऊन या पदयात्रेला जोरदार सुरुवात झालेली आहे. त्यानंतर मिरवाड मिरवाड टू जिरग्याळ या ठिकाणून ही पदयात्रा पुढे सरकत आहे. या पदयात्रेच्या निमित्ताने भाजपाच्या ज्या विविध योजना आहेत त्या योजना तळागाळापर्यंत पोहोचवण्याचा या पदयात्रेच्या निमित्ताने माननीय रवी पाटील प्रयत्न करताना दिसत आहेत.
रवी पाटील साहेब यांचा दुसरा टप्पा आज आपल्या लक्ष्मी देवी खलाटी इथून सुरुवात होते. तर साहेबांना ज्या आमच्या गावच्या अडचणी आहेत त्या सांगितलेल्या आहेत. एक लक्ष्मी मंदिराचं क वर्गातून ब वर्गात वर्गीकरण व्हावं, एक रस्त्याचे थोडे समस्या आहेत त्या काम ते कामं पण मार्गी लागावे. दुसरा विषय आहे शाळेचा. जिल्हा परिषद शाळा पटसंख्या चांगली आहे आमची, पण खोल्यांची जरा कमतरता आहे, तर ते पण करून देतो बोलले. आणि त्यांचं काम एक असं आहे की सर्वसामान्यांचा नेता, सर्वसामान्यांचा किंवा गोरगरिबांचा नेता कसा असावा एक उत्तम उदाहरण आहे. त्यांना आम्ही गावच्या वतीनं जे पुढील भविष्यात त्यांच्यासाठी जे योगदान देता येईल तेवढं आमच्या परीने देऊ आणि त्यांना पुढील कामं शुभेच्छा देतो.
आज एकवीसपासून परत दुसरे टप्प्याचे जनसंवाद यात्रेचे आज खलाटी लक्ष्मीताईचे इथं मंदिरमधून सुरुवात झाला. खलाटीमधलं काही प्रश्न आपले सरपंच साहेब, इथल्या जिल्हा परिषद शाळेचे काही विषय आणि मंदिराचं वर्गीकरण क वर्ग वर्गातून ब वर्गात मन वर्गीकरण असो, इथल्या रस्त्याचे काम असो, अनेक सार्वजनिक वैयक्तिक विषयावर या खलाटी इथं या संवाद यात्रेनिमित्त चर्चा करण्यात आला. या ठिकाणी गावचे वडीलधारी सर्व आपले उद्योगपती, किरण पवार साहेब, सरपंच साहेब, अनेक सामाजिक इथले सर्व कार्यकर्ते भेटले. या ठिकाणी कालच एक आपले शुभम म्हणून एक कार्यकर्त्याचे दुःखद झाले दुःखद निधन झाले असल्यामुळं इथले आपले महिला भगिनी काही कारणानिमित्त इथं आज उपस्थित राहू शकले नाही. त्यांच्यासाठी आपण परत एकदा महिला भगिनींचे सर्वांचे सत्कार परत एकदा आठ दिवसांनी आपण इथं येऊन खलाटी करणार आहे. आता इथून पुढं जिरग्याळ, मिरवाड, डफळापूर, बाज, बेळुंकी असं या डफळापूर गटातील दौऱ्याला सुरुवात होते.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.